प्रत्येक मतदारसंघात चुरस असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली, गुहागर, चिपळूण, रत्नागिरी आणि राजापूर विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीला सुरुवात झाली आहे. प्रत्येक ठिकाणी लढत चुरशीची आहे. ही निवडणूक रत्नागिरी जिल्ह्यासाठी येथील राजकीय समीकरण बदलणारी ठरते की मतदार पारंपरिक पद्धतीने निकाल देतात हे काही तासातच आता स्पष्ट होणार आहे. या जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघात लक्षवेधी लढतीये. त्यामध्ये राजापूर विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार राजन साळवी यांचा सामना रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू किरण सामंत यांच्याशी आहे. येथे काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांनी बंडखोरी केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये येथे ठिणगी पडली आहे. ही बंडखोरी इथल्या निकालावर किती परिणाम करते ते पाहणं रंजक ठरणार आहे. अन्यथा राजकीय आखाड्यात उतरून गेली अनेक वर्ष राजकारण करणारे राजन साळवी आणि आतापर्यंत पडद्याआड राहून राजकीय समीकरण बदलणारे किरण सामंत यांच्यातच थेट लढत होणार का हेही स्पष्ट होणार आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत हे अपेक्षेप्रमाणे रिंगणात आहेत. त्यांना ही लढत दोन हजार एकोणीस प्रमाणे सोपी जाईल, कोणी तगडा उमेदवार रिंगणात नाही असं वाटत असतानाच जन्मापासूनच भाजपाच्या मुशीत वाढलेल्या आणि गेली वीस वर्षातील तीन निवडणुकीत भाजपाकडून उदय सामंत यांच्याशी लढलेले माजी आमदार बाळ माने यांनी थेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात उडी मारून सगळ्यांना आश्चर्यचकित केलंय. त्यामुळे येथे उबाठा शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळत असून ती रंजक ठरली. चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शेखर निकम यांना चिपळूण येथील प्रसिद्ध उद्योजक प्रशांत यादव यांनी टक्कर दिली. शेखर निकम यांचं संयमी व्यक्तिमत्व, लोकप्रियता असताना प्रशांत यादव यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटातून गेली तीन महिने मतदारसंघात आपला दबदबा निर्माण केला. त्यात शेखर निकम आणि प्रशांत यादव यासारख्या नावाचे अजून दोन उमेदवार रिंगणात असल्याने मतदार बुचकळ्यात पडण्याची शक्यता आहे. मात्र वडील आणि माजी खासदार दिवंगत गोविंदराव निकम यांचा सहकार आणि शिक्षणाचा वारसा पुढे नेणारे शेखर निकम यांना प्रशांत यादव किती टक्कर देणार हे काही वेळातच स्पष्ट होणार आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार भास्कर जाधव हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून निवडणूक रिंगणात आहेत. एकतर्फी निकाल लागेल असे सांगणाऱ्या भास्कर जाधव यांना राजेश बेंडल या शिवसेनेच्या उमेदवारांना नामोहरम केलं असून बेंडल यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री यांचे सुपुत्र आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनीही प्रचार सभा घेतली होती. त्यामुळे हा निकाल लक्षवेधी होणार आहे. दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये खरी लढत विद्यमान आमदार शिवसेना उमेदवार योगेश कदम विरुद्ध माजी आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार संजय कदम अशी पारंपरिक आहे. तेथे चुरस आहे. त्याचवेळी त्याचवेळी योगेश कदम आणि संजय कदम या नावाने अजून प्रत्येकी दोन उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे तीन योगेश कदम आणि तीन संजय कदम यांच्यात मतांची होणारी विभागणी ही निकालाला कलाटणी देणारी ठरू शकणार आहे. मतमोजणीला सुरुवात झाली असून लवकरच आपल्याला रत्नागिरी जिल्ह्याचं चित्र स्पष्ट होणार आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.